पण मला सांग, मी काय विचारते की तुझ्या आजूबाजूला मुलं आहेत ते घाबरत असतील ना तुला? ती अशी तू
उलट मी त्यांना घाबरते.
का?
म्हणजे घाबरत अशी नाही, कारण की ते भांडू शकतात.
हम्म.
बॉईज भांडू शकतात, गर्ल्स सांगू शकतात, समजावू शकतात.
ती मला खूप बरं वाटतंय की मुलींची तू इतकी बाजू घेते की मुली सांगू शकतात, समजावू शकतात, बॉईज भांडू शकतात, पण कधीतरी बॉईज पण समजावू शकतात असं नाही वाटत?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात.
नाही नाही, मला खूप भीती वाटते तिच्या आजूबाजूच्या मुलांची.
बॉईज डायरेक्ट ओरडतात अंगावर किंवा त्यांच्या आयांना सांगतात.
हा.
मुली आधी सांगतात आपल्याला की तुझी चूक आहे, माझी चूक आहे, आणि मग नंतर ते समजावतात की तू या डकवरती बसली होतेस आणि मी बसले आणि मग नंतर तू आलीस आणि बसलीस, असं समजावतात.
हम्म.
बॉईज डायरेक्ट मारतात, ओरडतात, आई बाबांना सांगतात, रडतात.